आजची तारीख सर्वांनी लिहून ठेवा व आरोग्य तपासणीचा लाभ घ्या, श्रीमती वैशालीताई देशमुख यांचं आवाहन. लोकनेते स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने लातूरातील Indian Medical Association, Indian Dental Association आणि निमा यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराअंतर्गत लातूरातील 200 हॉस्पिटल आज रुग्णांना मोफत तपासणी सेवा आणि इतर सेवांमध्ये 50% सूट देत आहेत. या शिबिराचे उद्घाटन श्रीमती वैशालीताई देशमुख यांच्या हस्ते शहरातील फुलाबाई बनसोडे हॉस्पिटल या ठिकाणी झालं असून यावेळी या शिबिराला रुग्णांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. साहेबांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व डॉक्टर यांनी मिळून हे शिबिर आयोजित केल्याबद्दल त्यांचं कौतुक यावेळी श्रीमती वैशालीताई देशमुख यांनी केलं. गेल्या 12 वर्षापासून हा उपक्रम सुरू असून आजची तारीख सर्वांनी लिहून ठेवा आणि वैद्यकीय सेवेचा लाभ घ्या, असं आवाहन यावेळी श्रीमती वैशालीताई देशमुख यांनी केलं आहे.
या सगळ्या डॉक्टर लोकांचं प्रेमच एवढं साहेबांवर होतं आहे आणि ते कायम राहील. त्या निमित्ताने ते सगळे लोक प्रोग्राम करतात, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते. नाही, रुग्णांना एवढीच काळाची गरज आहे की लोकांना माहिती नसतं जास्त की आपली तपासणी आपण करून घ्यायला हवी. पण ह्या निमित्ताने एक तारीख, जसं आपल्याला सगळे लोक, डॉक्टर लोक सांगतात की वर्षातनं एक वेळेस तुम्ही तुमच्या शरीराची तपासणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आजार नसेल पण काही उद्भवणार असेल तर तो तुम्हाला कळेल. त्या कारणानिमित्त ही डॉक्टर लोकांनी जी मोहीम सुरू केलेली आहे एवढी मोठी की एका तारखेला सगळ्यांना फ्री किंवा अर्ध्या रेटमध्ये असं जे ह्यांनी सगळ्यांनी केलेलं आहे, त्या निमित्ताने मी लोकांना आव्हान करेन की ह्या तारखेला तुम्ही लिहून ठेवा आणि तुमच्या तपासण्या जरूर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या आयुष्यात त्यांचा उपयोग होईल.
यावेळी IMAचे अध्यक्ष डॉक्टर अभय कदम, डॉक्टर ज्योती सूळ, डॉक्टर अरुणकुमार राव यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातील नामांकित डॉक्टरांची उपस्थिती होती. कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.